नमस्कार मित्रांनो, जय जवान जय किसान. आज मी आलो आहे माझ्या शेतामध्ये आणि याच शेतामध्ये मी <laughs> वखरपाळी केलेली आहे. त्याच्यानंतर या शेतामध्ये लावणी केलेली आहे, कपाशीचं सीड आहे. त्याच्यानंतर तूर पण आहे बघा, तुम्ही बघू शकता तुरी तूर केवढी मोठी झाली बघा. आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तुफान पाऊस झालेला आहे, परंतु माझ्या जमिनीमध्ये त्याला असं म्हणता येईल दांडगी जमीन असं म्हटलं जातं, निचरा होणारी जमीन आहे. त्यामुळं एवढा पाऊस पडूनही फटका बसला पिकाला, पण कमी प्रमाणामध्ये बसला आहे, पाणी साचलेलं वगैरे नाही. पण मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये भयानक परिस्थिती या पावसामुळे झालेली आहे. शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झालेले आहे. सोयाबीन संपूर्णपणे पाण्याखाली गेलेले आहे. कपाशीचं पीक झोपलेलं आहे. तूर, भुईमूग या सगळ्या पिकाची नासाडी झालेली आहे. आता ही माझी तूर बघा, मला आत शिरायला सुद्धा भीती वाटायला लागली, एवढी मोठी तूर झाली हो बाई. याला म्हणतात घामाचा मळा. मित्र, अशी मेहनत जर केली शेतामध्ये तर निश्चितच त्याचं असं फळ आपल्याला मिळतं. आणखीन याला बऱ्याचशा काही संकटाला सामना करावा लागणार आहे या पिकाला, पण मला असं वाटतं की हे संकटातून आता वाचलेलं आहे असं समजायला काही हरकत नाही. काही ठिकाणी लवणाचा भाग आहे, त्यामुळं इथं पाणी दिसतंय, पुढं काही जात नाही मी आता. पण एकंदरीत <clears throat> समाधानकारक आहे बुवा माझं माझ्या पिकाची स्थिती. पण तेवढा भुईमुग खराब होतोय असं वाटतंय मला.
मित्र, जिकडं तिकडं पंचनामे वगैरे सगळे सुरू आहेत आणि माझं शेत हे विदर्भ आणि मराठवाडा या सीमारेषेवर येतं. माझं गाव येतं मराठवाड्यात जालना तालुक्यामध्ये, जालना जिल्ह्यामध्ये. माझी शेती येते देवळाच्या तालुक्यात, बुलढाणा जिल्ह्यामध्ये, विदर्भामध्ये. हे तुम्ही असं बघू शकता, कपा तुरीचं पीक आहे. मी माझ्या शेताच्या बांधावर, फक्त माझ्या शेताच्या बांधावर तुम्हाला हे झाडे दिसतील. कडुलिंबाचे झाडे आहेत ज फार तर बघू शकता तुम्ही. हे आहे बोरीचं झाड. बोर आंबट आहे पण तरी मी ते ठेवलेलं आहे, कारण चांगलं राहतं आरोग्यासाठी आंबट पण खायला. बाकी हे बघा किती दाट स्वरूपामध्ये लिंबाची झाडं आहेत तिथे. त्याच्यानंतर पळस आहे बघा, बघू शकता. तुरीचं पीक सुंदरच आलेलं दिसतंय. एकंदरीत ओव्हरऑल म्हणजे जर म्हटलं तर समाधानकारक आहे पिकाची स्थिती. ते जमिनीच्या पोतावर किंवा त्या जमिनीचं जी ठेवण आहे त्याच्यावर देखील पिकाची गुणवत्ता अवलंबून असते. अशा प्रकारे खूप सुंदर वाटते आता, जिकडं तिकडं हिरवंगार आहे. निसर्गाने आता थोडंसं थांबायला हवं, कारण आता महाराष्ट्रामध्ये अशी ओला दुष्काळ सदृश्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणखीन जर पाऊस पडला तर निश्चितच महाराष्ट्रामध्ये ओला दुष्काळ शासनाला जाहीर करावा लागेल. मित्र, या सगळ्या गोष्टीला कारणीभूत जर कोण असेल तर याची कारण मीमांसा आपण केली पाहिजे. ओला दुष्काळ, कोरडा दुष्काळ, अतिवृष्टी, ढगफुटी, किंवा अवर्षणग्रस्त क्षेत्र जिथं पाऊसच पडत नाही, पिण्याच्या पाण्याची समस्या, या पाठीमागं काही भौगोलिक कारणं आहेत, याचा विचार आपण सगळ्यांनी केला पाहिजे. म्हणजे जगातल्या सर्व प्राणीमात्रांनी या गोष्टीवर विचार करणं गरजेचं आहे, कारण या पृथ्वीवर प्रदूषणाचं प्रमाण हे वाढलेलं आहे. वातावरणात असलेला ओझोन वायू आहे हा याचं जी याचं जे ठिकाण असते याच्यामध्ये बदल झालेला आहे. वातावरणामध्ये ज्याला आपण बॅलन्स ठेवण्याचं काम हे झाडे वृक्ष करतात. ही फार मोठी वृक्षतोड मानवाने गेल्या पन्नास वर्षापासून सुरू आहे, केलेली आहे आणि करत आहे. आणि त्यामुळं काय झालेलं आहे, एक तर निसर्गाचा समतोल बिघडला, अवकाळी पाऊस किंवा पाऊसच नसणं, उन्हाची तीव्र तीव्रता वाढणं, या सगळ्या गोष्टीला कारणीभूत आपण आहोत, मानव आहोत. जंगलाची जंगलं नष्ट करून आपण तिथं बिल्डिंगी उभा केल्यात. जनावरांच्या सॉरी जंगली पशु जे आहेत त्यांच्या ठिकाणावर आपण अतिक्रमण केलेलं आहे. आणि या अशा प्रकारामुळं अनेक गोष्टी या पाठीमागं कारणीभूत आहे. आणि जगातल्या सर्वच मानव प्राण्यांनी या गोष्टीवर विचार करण्याची गरज आहे, तरच हे जग टिकेल, अन्यथा फार भयानक परिस्थितीला तोंड येणारी पिढी पिढीला द्यावे लागेल. आणि म्हणून बऱ्याच दिवसानं शेतात आलो, व्हिडिओ बनवला आणि काहीतरी मला सांगावंसं वाटलं ते मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं. माझा व्हिडिओ हा शेअर करा आणि दुसऱ्यांना पाठवा. पर्यावरणाचा ऱ्हास होऊ देऊ नका. पर्यावरण जगवा, अर्थात झाडी जगवा. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय जवान, जय किसान.